नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिक, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता अजिंक्य देव. अजिंक्य, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आपण अनेकदा भेटलोय, बोललोय, पण तारांगण डिजिटलसाठी पहिल्यांदा आपलं बोलणं होतंय.
हो.
तर आपलं आज ऑकेजन आहे घरत गणपती, हा जो तुझा अतिशय छान भूमिका असलेला चित्रपट येत्या 26 जुलैला प्रदर्शित होतोय. त्याचा आम्ही आत्ता टीजर बघितला, खूप छान वाटलाय आणि तुला इतक्या वेगळ्या रूपात बघून आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि ह्याचा जो दिग्दर्शक आहे त्याचंही तू खूप कौतुक केलेलं आहे. तू ज्या पद्धतीने व्यक्त झालाय त्याच्यावरूनच आमच्या लक्षात येतं की फिल्म खूप चांगली झाली आहे आणि तुझी भूमिकाही उत्तम असणार आहे. तर मला इथं बसून सांग की हा सिनेमा जेव्हा तुझ्याकडं आला तर तो म्हणजे तुला काय वाटलं होतं की?
येस. नाही, आज जेव्हा माझ्याकडे चित्रपट आला तेव्हा एक कौटुंबिक सिनेमा आहे हे मला नरेशनमधूनच कळलेलं होतं. एक चांगला निर्माता, कुठेही कॉम्प्रोमाइज न करणारा, हे दिग्दर्शकांनी तेव्हाच जाणवून दिलं होतं की हा आपण या लेवलला करणार आहोत. घेतला मी चित्रपट, जसं मी सगळ्यांसमोर म्हणालो की मी जेव्हा चित्रपट घेतला तेव्हा एक चांगला चित्रपट आहे, चांगले पैसे मिळत आहेत आणि का सोडा, या सीध्या गणिताने घेतलेलं होतं. माझ्या वडिलांनी मला नेहमी सांगितलं की चांगलं आलेलं काम कधी सोडायचं नाही, मी त्याच्यासाठी घेतला. परंतु जसा हा चित्रपटाचा शूटिंग सुरू झालं आणि जसा नवज्योतला मी ओळखायला लागलो, तिथे मला जाणवायला लागलं की आपण एकदम उत्तम निर्णय घेतलेला आहे. एक तर अश्विनीबरोबर काम करत होतो तेव्हा खूप एक 25 वर्षांनी एकत्र येणार होतो आम्ही, तेव्हा त्याची एक उत्सुकता होती. पण जेव्हा नवज्योतनी चित्रपटाचं शूटिंग सुरू केलं आणि तो जितका मेटिक्युलस, डिसिप्लिन्ड आणि हट्टी की मला हेच पाहिजे, मग त्याच्यामध्ये जसं संजय मोने आत्ता बोलताना म्हणाले की एक बड इथे जरी आली तरी ती नाही, मला ती तशीच पाहिजे. आणि हा एखाद्या दिग्दर्शकाचा आणि यंग दिग्दर्शकाचा जेव्हा तुम्ही बघता, कारण हल्लीच्या काळामध्ये एक तर पैसा हा सर्वात मोठा झालेला आहे की अरे नाही कम चला मग यार हो जाएगा चलेगा, एवढ्या छोट्या गोष्टींना काय आहे. पहिल्या दिवसापासनं इतके त्रास केरलामध्ये आम्हाला भोगायला लागले. पाऊस म्हणजे ज्या वेळात पाऊस पडत नाही तिकडे तेव्हा 4 दिवस धुमाकूळ घातला पावसाने, सेट वॉश आउट होत होता. हा ते सारखं साफ करतोय करतोय, आम्ही हॉटेलमध्ये पडून अख्खं ताफाच्या ताफा बसलेला आहे केरलामध्ये. दुसरा कोणी निर्माता दिग्दर्शक असता तर त्यांनी म्हणाला असं की चला आपण बंद करूया, we'll go ahead and do it somewhere else. पण यांनी नाही केलं, यांनी जसं पाहिजे तसंच शूट केलं. 7-7 व्हॅनिटी व्हॅन्स उभ्या होत्या. आणि नंतर जेव्हा टेक्निकली तुम्हाला जाणवायला लागतं की he was going the great way, म्हणजे खरोखर म्हणून मी मुद्दामून सांगितलं की एक चांगला दिग्दर्शक चित्रपटसृष्टीला मिळालेला आहे आणि त्याचा तुम्हाला निश्चित अनुभव लवकरच येईल. So once I started working with him, I really loved it.
आणि
तो तिथे बसून आता सगळ्यांचे आपल्याबद्दल बोललेल्या चांगल्या गोष्टी ऐकतोय. आता मोदक खाऊन आलाय तो, आम्ही काही खाल्लेलं नाही अजून. <laughs>
आणि या सिनेमाबद्दल आणखीन एक उत्सुकता असण्याचं मुख्य कारण म्हणजे तुझी आणि अश्विनी भावेची जोडी. तुम्ही दोघांनी आमचं इतकं छान मनोरंजन केलं आणि तब्बल 25 वर्षांच्या गॅपनी तुम्ही एकत्र येत आहे. तर मला तुला प्रश्न विचारायचा आहे, जिथून म्हणजे तुम्ही एकत्र येणं थांबवलं होतं, म्हणजे थांबलं होतं ते, ती अमेरिकेला गेली, तू तुझं तुझं इकडं, आणि पुन्हा वेळ आली एकत्र येण्याची.
थांबलं होतं कारण ती अमेरिकेला गेली निघून.
ते रियुनियन अगदी छान झालं, म्हणजे वाटलं मध्ये इतकी वर्ष गेली आहेत.
खूप छान. नाही नाही, आणि त्याचंच मला असं वाटतं की that is the best part, की इतक्या वर्षानंतर सुद्धा आम्ही एकत्र आल्यानंतर असं वाटलं की अरे कालच बोललेलो आपण, कुठेच तो काळ मध्ये आला नाही आणि आम्हाला कुठेही असं झालं नाही की अरे म्हणजे काय बोलायचं, अरे पहिल्या दिवसापासून बोलायला इतकं होतं की असं वाटलं की अरे की काळ गेलाच नाही आहे मध्ये, इथेच आहोत आपण.
नाही, तिथं जावं
आणि that was the best part of this relationship. कारण माझी फार सहकलाकारांबरोबर गट्टी झाली याच्यातला भाग नाही आहे. त्यातली एक अश्विनी आहे, वर्षा एक आहे आणि Nishigandha to a certain extent. पण बाकी माझ्याबरोबर 7 नवीन हिरोईन्स लॉन्च झाल्या. पण त्या हां 7 म्हणजे माझं ते मला वाटतं रेकॉर्ड आहे. हो हो हो, ही पण माझ्याबरोबर लॉन्च झाली. हिचा पहिला चित्रपट माझ्याबरोबरचा, शाबास सुनबाई.
ओके, 7 नावं सांगशील कोण कोण?
सो 7 गर्ल. पहिला जो अर्धांगी होता त्यात अर्चनाने चित्रपटात काम केलेलं नव्हतं, पण चित्रपटातलं ती नाटकात करायची, अर्चना जोगळेकर. त्यातच निवेदिता सराफ पण होती, तिचाही पहिला चित्रपट. पूजा पवार सर्जामध्ये, त्याच्यानंतर अश्विनी भावे, त्याच्यानंतर मुग्धा चिटणीस, माझं घर माझा संसार, त्याच्यानंतर एक सुप्रिया, तिचं आडनाव मला आठवत नाही, चोर चोर नावाचा चित्रपट आम्ही केला होता. तिचा तो एकच चित्रपट, सुप्रिया घुगे, पण ती नंतर गेली. हां, तिने एकच केला. 6. त्याच्यानंतर 7वी कोण आहे रे, मला थोडंसं डोकं खाजवायला लागेल, पण हां हां ती पण, तिने पण चित्रपट केलेला नव्हता, तिचा पहिला चित्रपट. तिने एक, त्याच्यानंतर तिने हे केलं, सोनिका गिल नावाची एक हिरोईन आली होती, तो हिंदी चित्रपट होता. ती 7, अशा 7 जणी, आणि अजून आहेत, मला आठवत नाही आता, पण yeah, so I was the one man show.
अशा 7 जण. किती छान.
Okay,
आत्ता आणि सगळ्या बऱ्याच कलाकारांनी सांगितलं की शूटिंगच्या वेळी हे निर्माते तुमचे खूप छान, तो तरुण आहे सगळं त्या, आणि त्यांनी तिथं तुमची खाण्याची वगैरे चंगळ केली होती सगळे.
खूप छान. कुठेही कुठेही हात आखडता घेतला नाही. चित्रपट बनवताना, कलाकारांची सोय करताना कुठेही नाही. म्हणजे म्हणूनच मी म्हणतो ना की असा निर्माता, असा दिग्दर्शक जर मिळाला तर एक कलाकार हा आपल्या नॉर्मल कलेपेक्षा 100% जास्त देऊ शकतो आणि प्रत्येक निर्मात्याने असंच असायला हवं असं माझं मत आहे. अर्थात त्याला बऱ्याच गोष्टी लागतात आणि by God's grace they had it, परंतु त्याचबरोबर एक वृत्ती पण लागते आणि सगळं असलं तरी एक हात आखडण्याची वृत्ती लोकांची पाहिलेली आहे. मी असेही चित्रपट केलेले आहेत जिथे निर्माते दिग्गज असून सुद्धा बोंब बसायची, सगळी बोंब बसायची, बोंब बसायची. सो यांनी खूप छान केलं. So I am very happy.
आणि या चित्रपटाचं शीर्षक घरत गणपती आहे, त्यामुळे गणपतीबद्दल असणारच आहे. पण मला तुला विचारायचं असं आहे की गणेशोत्सव प्रत्येकाच्या मनामनात आहे, तर तुझ्या मनातला गणेशोत्सव आणि त्याचं बदलतं स्वरूप तुला आजपर्यंत कसं दिसलेलं आहे?
नाही, मी आमच्या घरी गणपती कधी नसायचा, त्यामुळे मला घरी गणपतीचा कधी अनुभव नव्हता. पण मी शाळेत असल्यापासनं आपण पहिल्या दिवशी 11 गणपती करायचे असं एक काहीतरी ठरलेलं असायचं. नंतर माझं लग्न झालं, माझ्या बायकोबरोबर आम्ही ॲटलिस्ट 5 गणपती तरी करायचोच. नंतर नंतर ते कमी होत गेलं. याचं कारण हेच झालं की डिस्टन्सेस वाढत गेले, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स खूप वाढायला लागले आणि मग प्रत्येक वेळेला उठून जायचं ते होत नव्हतं. मग काम असायचं, शूटिंग असायची, ते करता करता त्या गोष्टी कमी झाल्या. आता मी आणि गणपतीचा सुद्धा एक आजपासनं 40 वर्षांपूर्वी जे पावित्र्य होतं ते कुठेतरी आता थोडंसं ढळल्यासारखं वाटतंय मला. मी चुकीचाही असेल, मला माहीत नाही, परंतु एक सामाजिक पद्धतीमध्ये तो तिथे जे काही मूर्खासारखे थेरे चालतात बऱ्याचशा ठिकाणी आणि एक दुसरी चढाओढ दुसऱ्यांमध्ये की माझा गणपती मोठा. एक तर प्रदूषण इतकं वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला आठवतंय मी समुद्रकिनारी आयुष्यभर राहिलेलो आहे. विसर्जनानंतर समुद्रकिनारी जर गेलो तर वेगवेगळे अवयव असे बाहेर पडलेले, तुटून आलेले दिसायचे आणि खरंच मनाला खूप त्रास व्हायचा. तर हे कुठेतरी मला वाटतं आता ना सगळ्यांनीच बदल केला पाहिजे की तुमच्या घरी तुमचं डबकं करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही विसर्जन करा आणि मातीचे शाडूचे तुमचे गणपती करा, so that they dissolve into the water. हां, so I think this has to change आणि हा बदल येईल.
एक शेवटचाच प्रश्न अजिंक्य, या मुलाखतीचा समारोप रमेशजी आणि सीमाजींची आठवण काढल्याशिवाय होऊच शकणार नाही, कारण रमेशजींवर माझंही तेवढंच प्रेम होतं. मी बऱ्याचदा तुमच्या घरीही आलेलो आहे, त्यामुळं मला नक्की खात्री आहे रोजच तुला ते आठवत असतील कामामधून किंवा त्यांच्या एकंदरीतच. त्यांचा स्वभाव खूप उमदा होता, प्रत्येकाशी इतकं छान बोलायचे, अगदी मित्र असल्यासारखे, म्हणजे वयात किती अंतर असू दे. माझा प्रश्न तुला असा आहे की रमेशजींनी त्यांचं सर्व आयुष्य चित्रपटाला वाहून दिलं होतं, तुमची प्रोडक्शन कंपनी आहे, तर दोन प्रश्न आहेत छोटे. एक तर रमेश देव प्रोडक्शन तर्फेच काही भविष्यात फिल्म करायचा विचार आहे का? आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न, त्या दोघांचं आयुष्य खूप सुंदर होतं, त्यांच्यावर एखादा बायोपिक निघावा असं तुला वाटतं का?
येस, म्हणजे हा विचार आमच्या दोघांच्या, माझ्या आणि माझ्या भावाच्या, भाऊ दिग्दर्शक आहे, तेव्हा डेफिनेटली त्यांच्या आयुष्यात खूप काही घडलं, खूप काही कष्ट पण केले, खूप मेहनत पण केली, खूप काही घडलं आणि त्याच्यातूनच हे दोघंही माझे आईबाबा जे आहे होते ते एका दीपस्तंभासारखे राहिले. येस, नक्की बायोपिक आम्ही करणार आहोत. कधी अजून सांगता येत नाही, कारण त्याच्यावर आता काम चालू होईल, अजून झालेलंही नाही आहे, परंतु 101% ते करू. आणि रमेश देव प्रोडक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड हा आमचा, ही जी कंपनी आहे त्याच्यातून खूप काम आता चालू आहे. आणि आता आमची दुसरी पिढी, मी आणि माझा भाऊ, म्हणजे रादर तसं बघितलं तर भाऊ माझा 6 वर्षांनी लहान आहे, तेव्हा त्याची मी म्हणजे आई बाबा, नंतर मी, मग भाऊ, आता माझा मुलगा हा दिग्दर्शनात आलेला आहे, त्याचा एक शो डायरेक्ट करतोय, आणि अभिनयाचा मुलगा सिनेमॅटोग्राफी करून तोही येतोय. तेव्हा देवकुटुंब हे सदैव चित्रपटसृष्टीच्या सेवेत तत्पर राहणार हे निश्चित आहे.
खूप छान. मला वाटतं की अजिंक्य, या मुद्द्यावरच आपण थांबू, कारण पुन्हा आपल्याला नवीन बोलण्यासाठी एक तो क्ल्यू दिलेला आहे, तुमची पुढची पिढी ह्याच्यात आली आहे, त्यामुळे त्यावेळी आपण स्वतंत्र बोलू. तर ह्या सिनेमासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.